ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
महाविकास आघाडीच्या जाहीर सभेच्या निमित्ताने इथे जमलेलो आहोत. मी सुरुवातीलाच तमाम मुरबाडच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते की बाळ्या मामांना आपण सगळ्यांनी या भागाचा खासदार म्हणून निवडून दिला, आपल्या हक्काचा माणूस. आम्ही तर बाळ्या मामांना दिल्लीत जायंट किलर म्हणतो. याचं कारण असं की ते केंद्रातल्या मंत्र्याच्या विरोधात लढले बाळ्या मामा आणि तुमच्या आशीर्वादाने ताकदीने निवडून आले. आता मी काय बोलत नाही, आता तुम्हाला जे बोलायचं आहे रेकॉर्ड करा आणि पोस्ट करा. पण आज या विधानसभेचं इलेक्शन फार महत्त्वाचं आहे. एक गोष्ट मी सुरुवातीलाच सांगते, निलेश लंके पण येणार आहेत, त्याच्यामुळे मी गेल्यावर सभा चालू राहणार आहे. पण सुभाष भाऊ, एक गोष्ट मी तुम्हाला सांगून ठेवते की बाळ्या मामांनी तर शब्द दिला आहे, तुम्हाला मला एक शब्द द्यायचा आहे. आणि मी यांच्या वतीने तुमची बहीण म्हणून नाही, पण ह्या महाराष्ट्राचे एक नागरिक म्हणून तुम्हाला सांगते, आम्ही तुम्हाला निवडून देणारच आहे. पण जसा तुम्हाला यांच्याकडून शब्द पाहिजे तसं मला तुमच्याकडून आणि बाळ्या मामांकडून एक शब्द पाहिजे की तुम्ही निवडून आल्यानंतर बदलापूरची जी बदनामी देवेंद्र फडणवीसमुळे झाली ती तुम्ही कधी होऊ देणार नाही. आणि आज नंतर बदलापूरचं नाव हे भारतात जे देवेंद्र फडणवीसांमुळे खराब झालंय ते निवडून आल्यानंतर पहिल्या 6 महिन्यात ठीक करायचं आणि प्रत्येकाने विचारलं पाहिजे, अरे वो बदलापूर काय है, बदल गया, बहुत अच्छा हो गया. हे तुमच्याकडून अपेक्षा आम्हाला. कारण हे खरंच आहे की देवेंद्र फडणवीसांचे इथे बोर्ड लागले होते, मी टीव्हीवर पाहिले. मी पहिल्यांदाच पाहिलं असेल की या राज्याचा गृहमंत्री बंदूक घेऊन उभा राहतो आणि म्हणतो बदलापूर. कुणाचा बदला घेताय तुम्ही? ज्या आपल्या लेकीची ज्या पद्धतीने चुकीचं वर्तन आपल्या लेकीबरोबर झालं, जर तुमच्यासारखे लोक त्या दिवशी स्टेशनला उतरले नसते ना तर आम्हाला बदलापूरच्या बाहेर कळलंही नसतं अशी घटना झालेली. ही ताकद तुमच्या सगळ्यांची आहे आणि मीडियाच्या लोकांची आहे. तुम्ही इथे आंदोलन करत होता, आम्ही अस्वस्थ होत होतो. मग आम्ही बाळ्या मामाला फोन केला, बाळ्या मामा म्हणले काही काळजी करू नका, मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये ती घाणेरडी गोष्ट झाल्यानंतर पहिला माणूस कोण पोचला असेल तर आपला बाळ्या मामा पोचला, याचा सार्थ अभिमान मला आहे. ही भारतीय जनता पक्षाची नंतर पोचली.
आणि मला वाटतं ते बदलापूर म्हणणारे उपमुख्यमंत्री तर आलेच नाहीत. आले का? म्हणजे एवढी गलिच्छ घटना इथे झाली, आपल्या राज्याच्या गृहमंत्र्याला वाटलंही नाही की आपण इथे यावं, त्यांना भेटावं. हे दुर्दैव आहे. आणि आपला लोकप्रतिनिधी बाळ्यामामा पहिले आले, केस घ्यायला लावली आणि आम्हाला फोन करून सांगितलं, काळजी करू नका, जोपर्यंत त्या नराधमाला फाशी देत नाही मी स्वस्थ बसणार नाही. हा शब्द मला बाळ्यामामाने दिला होता आणि हीच आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे. काय पाहिजे हो आम्हाला? सगळे इथून लांबून राहायला येतात, कष्ट करतात, टॅक्स भरतात आणि काय माफक अपेक्षा असते की लोकांना आम्हाला सुविधा द्या, आम्हाला पाणी द्या, आम्हाला ट्रॅफिकचा कंटाळा आला हो 2-2 तास गाड्यांमध्ये बसून, आणि आमची ट्रेन चांगली करा आणि बाकी आम्ही कष्ट करायला तयार आहोत. इथे प्रत्येक बसलेला व्यक्ती आहे ना, हा कष्ट करणार आहे. आमच्या या माऊली जे घरात असतात ना, त्या घरी बसल्या तरी 5 वाजता उठून पाणी घरी भरतात, सगळ्यांचे डबे करतात, पोरांना शाळेत पाठवतात. या सगळ्या ज्या आई बसल्यात ना, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्या पाण्याचा सगळ्यात जास्त त्रास त्यांना होतो. आणि आज मला अभिमान वाटतो, बाळ्या मामा म्हणले तो, बाळ्या मामा म्हणले की तुझ्या डोक्यावरचा हंडा मी काढून धावून भाऊ असा असा. त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने शब्द तुम्हाला देतो की दोन गोष्टीची मागणी आज मला सातत्याने राज्यात दिसते. महिला सुरक्षितता आहेतच, पण माझी आई नेहमी घरी गेली की म्हणते, जाऊ दे तुमचं राजकारण ते बाजूला, ते चालूच राहील तुमची तू तू मैं मैं, आमची महागाई कमी कधी करणार हे आम्हाला उत्तर द्या तुम्ही. गोष्ट खरी आहे की आज राज्यात सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे तर तो महागाई आहे. मला सांगा, दिवाळीला लाडकी लेकी बहिणीला 1500 रुपये दिले, तेलाचा डबा किती रुपयाला आहे? किती? 2200. हा बाबा म्हणतोय 2400. बघा, म्हणजे चला ना तुझा ना तुझा 2300, 2300 म्हणजे 1500 रुपये दिले आणि तेलाचा डबा दुसऱ्या खर्चातून 2300 रुपये आले. क्या पाय आहे. अहो काय सांगायचं तुम्हाला, माझ्याकडे अशी पद्धत आहे की माझ्या नंडेकडे आमच्याकडून फराळ जातो. स्टीलच्या मोठ्या मोठ्या डब्यात. माझ्या सासूपासूनची ती पद्धत आहे की दिवाळीला आम्ही जातो, बरोबर माणूस घ्यावा लागतो, कारण का एवढ्या मोठ्या स्टीलमध्ये एका चकली, एका चिवडा, एका असं घेऊन जाते. यावर्षी मी नंडेकडे दिवाळीला गेले, माणूसच लागला नाही, कारण का तो एवढा मोठा डबा एवढा झाला होता आणि आधी लाडू एवढे असायचे, ते बोरासारखेच वळले होते आम्ही.
खरंय खरंय मला सांगा, महागाई झाली की नाही? आधी एवढा मोठा लाडू तोडून तोडून खायचे, आता तोंडात टाकला लाडू म्हणेच तोवर घशाखाली जातो. खरंच महागाई झाली. अहो महागाई कशाला, जेवणाची तर सोडा, आपल्या गणपती बाप्पाला आरती करतो त्याच्या कापूरचा भाव काय झालाय मला सांगा. पुरी वडी कापराची तुम्ही वापरत नाही, छोटे छोटे तुकडे करून आरती आरती करता, करता की नाही? बाया कशा दाद देतात बघा माझ्या भाषणाला, कारण का त्या तेच करतात. एवढी महागाई झाली हो, आम्हाला काय नको तुमचं, तुमची ती मोठी मेट्रो नको, तुमची ती बुलेट ट्रेन तर बिलकुल नको. कुणाला पाहिजे इथे बुलेट ट्रेन मला सांगा. मी त्यांना म्हणते करोडो रुपयाची बुलेट ट्रेन करायच्या आधी माझी इथपासून चर्चगेटची ट्रेन नीट करावं, बाकी आम्हाला काय नको. आम्हाला शौचालय 4 करून द्या, जिथे आम्ही महिला पुरुष कोण आहे ते आम्ही जाऊ शकू, स्वच्छ टॉयलेट द्या आम्हाला, बाकी काय नको. तुम्ही एअर कंडिशन नाही दिलं तरी चालेल, बसायला जागा दे रे बाबा जाता आणि येता चर्चगेटला. बुलेट ट्रेनसाठी करोडो रुपये खर्च करतात, पण तुमच्या आणि माझ्या पोरांच्या शिक्षणासाठी हे निधी देत नाही. बुलेट ट्रेनसाठी करोडो रुपये खर्च करतात, पण आपल्या पाण्याचा प्रश्न आजपर्यंत त्यांनी सोडवला नाही. दुर्दैव आहे. आपल्याला बदल घडवायचा आहे, ह्याच्यासाठी या राज्यात परिवर्तन करायचं आहे. आणि हे परिवर्तन कोण आपल्यासाठी करणार, तर सुभाष भाऊ तुमच्या माध्यमातून हे परिवर्तन होऊ शकतं. खूप मोठी ताकद आहे. माझी लढाई भारतीय जनता पक्ष जुन्याची नाही आहे, नव्याच्या पक्षाची. कारण का हे पक्ष कसं आहे, ते देवेंद्र फडणवीस जे इथे आले नाहीत ना, ज्यांचे बंदूक लावून फोटो लावले होते इथे त्यांच्या कार्यकर्त्यांनी, काय म्हणतात की हो मी पुन्हा येईन म्हणलो होतो, म्हणले होते, पण पुन्हा कसे आले? दोन पक्ष फोडून आले, म्हणजे कॉपी करून पास. स्वतःच्या हिमतीवर आले का? कॉपी करून पास करून आले, पास करून आले, घरं फोडली, पक्ष फोडला, सगळं केलं. जाऊ दे आता, मला काय काढत बसायचं नाही. पण नवीन करेक्ट. म्हणून बघा, जी वस्तू लागतच नाही ना तुझ्या हातात पण दिसत नाही, ती देव माझा पांडुरंगा म्हणला की नको सुप्रिया, ते काय गरज नाही, तुला चांगली वस्तू देतो. तर मी विचार करते ते माझं काय चुकलं, माझं माझ्या पांडुरंगावर फार प्रेम आहे. मला सारखं पक्षांचिन्ह गेल्यावर वाटायचं असं कसं झालं, असं कसं झालं. नंतर ध्यानात आलं की आजकाल मोबाईलमध्ये पण वेळ कळते, याची गरजच नाही आता. म्हणून माझ्या पांडुरंगाने म्हणलं नको तुला, काहीतरी दुसरं चांगलं देतो. आणि आपल्या पदरात काय पडलं बघा, तुतारी वाजवणारा माणूस. काय रामकृष्ण हरी. हे वामन हरी पेठेचं दुकान आहे ना, हे वामन हरी पेठेचं दुकानाचं जेव्हा उद्घाटन झालं ना, तेव्हा पण तुतारीच वाजली होती.
जेव्हा डॉमिनोजचं उद्घाटन होतं ना, तेव्हा पण तुतारीच वाजली होती. जेव्हा JP Parsik सहकारी बँक ओपनिंग झालं ना, तेव्हा पण तुतारीच वाजली होती. आणि जेव्हा संजीवनीचं दुकान उघडलं होतं तेव्हा पण तुतारीच वाजली होती. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. हे युद्ध आपलं, हे युद्ध कुणाविरोधात आहे? महागाई, बेरोजगारी. दादा एक मिनिट, एक मिनिट, मला लवकर जायचं. हे युद्ध कुणाच्या विरोधात आहे? तर हे युद्ध महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. आणि इथे मी बघते सगळ्या आमची मशाल बसली आहे इकडे, आमच्या मशालवाल्या भगिनी बसल्या आहेत, आमचे भाऊ पण बसले आहेत. त्या दिवशी मला उद्धवजींचं भाषण आठवतं, आपल्या मनातला मुख्यमंत्री म्हणून राज्यांनी त्यांना अगदी केवढं प्रेम दिलं. त्या उद्धवजींनी परवा मुंबईच्या सभेत शब्द दिलाय आपल्याला की तुमच्या सगळ्या ज्या मूलभूत गरजा आहे, आटा, तांदूळ, तेल, 5 वर्ष आपलं सरकार आल्यावर सगळे भाव स्थिर राहतील, आम्ही महागाई वाढू देणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो. आणखीन एक शब्द देते जो राहुल गांधींनी त्या दिवशी दिला. काँग्रेसचे आमचे भाऊ असतील इकडे आणि भगिनी, राहुलजींनी भाषणात असं सांगितलं की आज नंतर महाराष्ट्रातली आलेली प्रत्येक इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रातच राहील, ती दुसऱ्या राज्यात आम्ही जाऊ देणार नाही. जे आमच्या पोरांचे दुसऱ्याला द्यायचं आम्हाला दुःख नाही. अरे मेरे बच्चे का भला उसके भी भला हो, पण जर माझ्या पोराच्या ताटातलं जेवण तुम्ही काढून घेणार असाल तर नाही चालेल. आमची पोरं मेरिटमध्ये पास झाली होती. अहो, पुणे जिल्ह्यात 6 लाख नोकऱ्या येणार होत्या, त्या तुम्हालाही मिळाल्याच असत्या, त्या महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या होत्या. पण ह्या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांनी दुसऱ्या राज्याला देऊन टाकल्या. ह्या सगळ्यात आपल्याला परिवर्तन का करायचंय? कारण आपल्याला महागाई, बेरोजगारी आणि हा भ्रष्टाचार थांबवायचा आहे. बास झाला यांचा भ्रष्टाचार. आता यांच्या घरात पैसे जाणार नाही. 50 खोके not okay, नाही चालणार खोके तुमच्या घरातले. अरे खोके घेऊन घरं घेतली त्यांनी एवढी मोठी मोठी. परवा तर ह्याच एका चॅनलवर बघितलं, एक खोकेवाला बसला होता मोठा फ्लॅट 40व्या मजल्यावर आणि त्याचं दाखवत होता सगळी मुंबई दिसते. अरे इथे माझा खायचे वांदे झालेत आणि तू 50 खोके घेऊन तू एवढं मोठं घर घेतलं, गद्दारी केली हो माझ्या महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची. असं प्रशासन नको आहे आपल्याला. आपल्याला असे लोक पाहिजेत जे आपल्या सुखदुःखात आपल्या बरोबर उभे राहिले पाहिजेत. म्हणून बाळ्या मामा हे अतिशय उत्तम असं उदाहरण आहे, जो जायंट किलर आहे. जर हे जायंट किलर होऊ शकतात तर हे का नाही होऊ शकत?
कारण माझा विश्वास तुमच्यावर आहे. तुम्हाला बदल हवाय, आपल्याला बदल हवाय, आपल्याला महाराष्ट्रात परिवर्तन करायचंय आणि महाराष्ट्रात एक स्वाभिमानी सरकार आणायचंय. दिल्लीचा मान सन्मान सगळा करू, पण महाराष्ट्र दिल्ली के सामने ना झुका है ना झुकेगा. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती करते की आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. किती नंबरला आहे बघा, योगायोग 2 नंबरवर कसा आलाय बघा. 2 नंबर, 2 नंबर म्हणजे पाणी 2, रस्ता 2, वीज 2, सेवा, न्याय. हा बाबा तुम्हाला न्याय देणार. आणि एक सांगून ठेवते, हे रेकॉर्ड करून व्हायरल केलं तरी चालेल, हे इलेक्शन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार, कुणाच्याही मनमानीने चालणार नाही. कोणीही तुम्हाला दमदाटी केली, पटकन रेकॉर्ड करा आणि माझ्याकडे पाठवून द्या. किंवा दमदाटी केली तर सांगायचं इथे नाही, ताईला फोन करायचा, तिथे दम द्यायचा. त्याचा काय कार्यक्रम करायचा आहे तो मी करते, काय काळजी करू नका. पण अपने या डरना मना है, कोणी घाबरायचं नाही. करू दे दमदाटी, बघते काय करतो. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, ह्यांची दमदाटी आम्ही खपवून घेणार नाही म्हणजे नाही. त्याच्यामुळे अजिबात घाबरू नका. बिंदास बाळ्या मामाला फोन करा, मला फोन करा. माझा फोन 24 तास चालू आहे 20 तारखेपर्यंत. नाही तर रोज नवरा म्हणेल बास झालं ना आता. बॅग चेकिंग अरे करू दे ना, आपल्याला कुठे काय करायचंय. बॅगचा प्रॉब्लेम त्यांना आहे, वाटप त्यांचा होईल, म्हणजे लोणच्याचा चहाचा, तुला काय वाटलं मला माहिती नाही. आणि जर वाटायला आले तर घ्या, त्यांचं कुठलं आहे, आपलंच घेतलं होतं, म्हणजे आपला चहा त्यांनी घेतला, तो चहा परत येतोय. तुम्ही काय अर्थ काढता माहिती नाही, पत्रकार आहे का असतायत मला माहिती नाही, मी चहाबद्दल बोलवते ते, यांना काय वाटलं मला माहिती नाही. पण मी सगळ्यांना सांगते, सत्तेमधले लोक येतील, काय काय देतील, सगळं घ्या, कारण का ते तुमचंच आहे. त्यांनी काय करून नेलंय मला वेगळं काय सांगायची गरज आहे. आणि सगळ्या सभेंना बिंदास जायचं, ऐकायचं जनाचं आणि मनाचं. मी हे भाषण इथे का करते, कारण का तुम्ही ज्या पद्धतीने जायंट किलर बाळ्या मामा बरोबर उभं राहिलाय, त्यामुळे बदलापूरची जनता फार हुशार है, उसको पता है किसको वोट डालना है. आणि बाळ्या मामा the great, सगळी दुनिया तिकडे जात होती, आपला बाबा राष्ट्रवादीत येत होता, ना पक्षाचा पत्ता ना चिन्हाचा पत्ता, पण आपला बाळ्या मामा डॅशिंग असल्यामुळे तो नेहमी प्रवाहाच्या विरोधात लढणारा लढवय्या म्हणून बाळ्या मामाची ओळख आहे. सगळी तिकडे पळत होती, पण बाळ्या मामा किती हुशार आहे बघा, सगळी तिकडे पळत होती, हा उलट्या दिशेने बाबा हळू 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 चालत होता, कारण का त्याला माहिती होतं की शेवटी सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. आणि म्हणून सत्याचा विजय झाला आणि महाविकास आघाडीचे 31 लोक निवडून आले. आणि खरं तर 32 आले होते. मगाशी या सरकारमधले एक नेते परवा म्हणाले की साताऱ्याची सीट आम्ही कॉपी करून पास झालो. मी म्हणत नाही, ते म्हणताय, आणि चॅनलवर सगळ्यांनीच पाहिलं ते. त्याच्यामुळे विद्याताई तुम्ही भाषण ऐकलंच असेल, तुम्ही आणि दर्शनाताईंनी. आणि आम्ही त्या देवेंद्र फडणवीस सारखे कॉपी करून पास करणार नाही. मेहनत करेंगे, पढ़ाई करेंगे और डंके की चोट पे चुन के आएंगे. त्यामुळे आपल्याला कॉपी धमक्या असल्या फालतू भानगडी करायच्या नाही. आपण स्वाभिमानी मराठी माणसं आहोत. त्याच्यामुळे सुभाष गोटीराम पवार यांना ताकदीने मदत करा. आम्ही पवार पवार आहे, मी आधी होते आता आहे, त्याच्यामुळे जरा जास्त मतं मागते त्यांच्यासाठी. हा मामा भाचे आहेत. अच्छा आहे, काय तू काय पण जोडी लाव, मला काय फरक पडत नाही, तू निवडून दे, सर्टिफिकेट बास झालं मला. पण तुम्ही आज इथे आलात, अतिशय प्रेमाने स्वागत केलं. मला पुढे नवी मुंबईला पण प्रचाराला जायचं, शेवटचे 3-4 दिवस झाले, त्याच्यामुळे थोडीशी धावपळ या. पण विजयाची सभा जेव्हा होईल त्या सभेला गुलाल खेळायला मी नक्की येईन आणि तेव्हा 3 तास आपण सगळे एकत्र राहू. पुन्हा एकदा सुभाष भाऊ, ऑल the best.
Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. आज ह्या ठिकाणी या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित संसदपटू संसदरत्न सुप्रियाताई सुळे, आपले सगळ्यांचे लाडके उमेदवार सुभाषदादा पवार, व्यासपीठावर उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि व्यासपीठासमोरील महाविकास आघाडीचे आपण सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, आज ह्या ठिकाणी एक विजयाचा निश्चय आपण पाहिलं असेल. 6 महिन्यापूर्वी जो काही इथं आपण सगळ्यांनी सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने ह्या भिवंडी लोकसभेवर महाविकास आघाडीचा जो झेंडा फडकला, मी आजच्या दिवशी आपल्याला एवढंच सांगेन की तेच प्रेम आजही आपण सगळ्यांकडून मिळेल अशा प्रकारची सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतोय. आणि जेही बदलापूरचे विषय आहेत, सगळ्यात महत्त्वाचा विषय पाण्याचा आहे. आपल्या बाजूला धरण आहे, ठाण्याला, मुंबईला पाणी जातं, परंतु बदलापूरकरांना मिळत नाही. आणि दुसरा महत्त्वाचा रेल्वेचा विषय आहे. आता योगायोगाने अजून माझी एकही मिटिंग झाली नाही, परंतु मी रेल्वे कमिटीवर सदस्य म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे आणि मी आपला शब्द देतो, आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, मी 3 वेळा या बदलापूर रेल्वे स्टेशनला आलेलो आहे आणि प्रत्यक्ष सगळ्यांशी चर्चा केली. जेही प्लॅटफॉर्म 12 डब्यांचं आहे, 15 डब्यांचं व्हायला पाहिजे, महिलांसाठी आरक्षण एक्स्ट्रा डबे व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं निवेदन देखील केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी यांच्याकडे मी निवेदन देखील दिलेलं आहे आणि त्यांनी ते करण्याचं मान्य देखील केलेलं आहे. भले थोडं उशीर होईल, परंतु मी एवढं नक्कीच सांगतो की हे जे सगळे विषय आहेत, या सगळ्या विषयांना वाचा ही नक्की फोडली जाईल, बदलापूरकरांना पाणी देखील मिळालं जाईल किंवा जेही याचे विषय आहेत, रस्त्यांचे असतील किंवा इतर विषय असतील, हे सगळे विषय सोडवण्यासाठी प्राधान्यानं आम्ही कटिबद्ध राहू. आज मला कल्पना आहे आपण सगळेजण ताईंचं भाषण ऐकण्यासाठी आलेलं आहात आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांची तात्पुरती रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.